अरे बापरे, रडत पण रडत.
कुठे आला तू? मामी आजीकडे ना? पर्व.
यार ऐसे गेम में चीटिंग होगी ना तो मैं नहीं खेलूंगा।
नमस्कार मंडळी, आजचा vlog थोडा स्पेशल आहे, कारण आज मी माहेरून सासरी जायला निघाले. निघायच्या आधी घरातल्यांना भेटणं खरंच तो क्षण खूप वेगळा असतो आणि पप्पांच्या डोळ्यातली काळजी शब्दापेक्षा जास्त बोलत होती.
जोर काय काढते?
सुवत असं काम होत आहे काम. पुन्हा भेटू लवकरच असं सर्वांना म्हणत निघाले, पण माहेरचा उंबरठा ओलांडताना मन मात्र नेहमीच जड होतं. तुम्हालाही सेम फिलिंग होते का? पर्वला जाताना भेटायला सगळे उत्सुक होते.
ए बाबल्या, बाबा चालला तू गली. हा?
आणि फायनली प्रवास सुरू झाला. रस्त्याने जाताना आजूबाजूचे दृश्य बदलत होती आणि वाऱ्यासोबत माझ्या आठवणीही चालत होत्या. आणि पहिला स्टॉप होता thanyala mamikade आणि पर्वही पहिल्यांदाच मामा आजोबांकडे जाणार होता.
जमत नाही.
आई नाही, भाऊजी कशाला पाहिजे तुला?
भाऊजींना नाही आणलं. बघते मग.
मी आले ना.
बरे आहेत ना?
हो मस्त.
आणि थोड्या वेळाने पर्वला त्याचे दादा भेटायला आले, प्रियांश आणि क्रियांश.
पर्व पर्वला आवाज दे, हाय करा पर्वला.
ए ए
तोच होतोय काय बघ.
बघितले.
आया
आम्ही पण आणला बाबू.
तो पण मारल उडी आहे ना, मला वाटलंच तो पण मारायला आता.
आता आमच्याकडे
<laughs> आया दादा.
तो पण बघ, तो पण आले बाबा रे. कुठे दादा?
पर्व दोन दादांकडे नीट लक्ष देऊन बघत होता, कारण दोघं दिसायला सुद्धा सेम आणि उंचीला सुद्धा सेम. जणू त्याला कळेच ना कोणाकडे आधी बघावं आणि कोणाकडे हसावं.
काय बाबू पी, त्याचं नाव काय आहे? पर्व.
हो अय्या, चावलं नाही तो?
आम्ही दोघं होतो ना सकाळी, भूत भूत समोर दोघे सोबत भूत आलं होतं ना,
हा हा
बाबा आमच्याकडे नाही एवढं बोलत.
त्यामध्ये आलं ना
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
गलत बात.
अय्या
टीव्ही पण दाखवतो.
हो,
हो.
मग.
बोलतात कुठली भारी ते. तुम्ही शाळेत जाता का प्रियांश क्रियांश?
हा, तुझ्या टीचरचं नाव सांग.
मग काय काय शिकवतात?
बोले तो बापू इंडिया का वो भाई था जिसने अंग्रेजों की वाट लगा दी थी और इंडिया से तड़ी पार कर दिया था, समझी क्या?
पर्वला शिकव ना, पर्वला नाही येत,
हे लावू लावू गाणं लावू, लाव चल गाणं लावू.
नाही येत. नाचणार नाचणार ना पर्व पण नाचणार.
नाचतो ना. हा नाच, बाबूला नाचून दाखव. तर तो तो पर्व पण नाचणार. हा घे.
दोन्ही दादांनी पर्वला खेळवायला तर सुरुवात केलेलीच. कोणी हात धरत होतं, कोणी हसवत होतं. त्यांच्या मस्तीमध्ये पर्वही अजून खुलत गेलेला. त्यांचं हसू, त्यांचा आनंद बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगळी स्माईल आलेली. आणि पर्वसुद्धा फुल मूडमध्ये आलेला, जणू काही त्याचे जुने मित्रच भेटले त्याला. ए ए लागेल दादाच्या, लागेल. लागलं नाही ना? त्याला खेळायचं तुमच्यासोबत.
हा बरोबर या. बघ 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 बघ, त्याला हात बघ,
तो घाबरते.
हात बघ त्याला, हात बघ त्याला बघ. बाई, जेवायला कधी जेवण झालेलं आहे, वाढायला म्हणजे सांग तसं वाढायला मला.
खेळव. हो, ह्याची आधी ह्याला घेते.
अरे हो, त्याचं घेते का भरून आता हे करायला.
अंकू अंकू यांची झाली.
अरे असू दे, अरे असू दे, असू दे त्याला, असू दे, असू दे, असू दे.
तो त्याला देते, हा तिकडे घेते.
दादा त्यांच्या घरी निघून गेल्यावर पर्वची वेळ झाली खाऊ खाण्याची. घरचं खाणं पण प्रेमाने भरवलेलं. मामीने केलेला मस्त जेवायला बेत, कोंबडी वडे, चिकन रस्सा, चिकन तंदुरी आणि भात.
तो बघ, तो बघ, आला बघ. ह्याला घे, ह्याला घे, ह्या बघ.
आता थांब, तो बघू दे केतनला थांबा.
आणि थोड्या वेळाने कामावरून मामा घरी आले. मामा
काय बाकी म्हणजे अरे वा, एका गुंतवू नकोस. उंदीर झोपला काय? खेळतो काय?
झोपला.
हा चला बाय, जा सावकाश हं.
चला बाय बाय. हो हो हो.
हा पहिला दे सवाल.
सगळ्यांना बाय बाय करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, कारण पुढचा प्रवास होता thane to alibag. आणि हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल एवढ्या प्रवासात पर्वला काही त्रास नाही ना होत? अजिबातच नाही, कारण बाहेर जाताना मी नेहमी प्रिफर करेन बेबी कॅरियर. त्यामध्ये पर्व शांत झोपतो सुद्धा आणि आजूबाजूला सगळीकडे बघतो सुद्धा.
हो.
येणाऱ्या रस्त्यावरचे दृश्य खूप सुंदर होते, पण मन मात्र माहेरच्या आठवणीतच अडकलेलं होतं. ते थोडे दिवस खूप सुंदर होते. घरातल्यांसोबत घालवलेला वेळ आणि पप्पा सुखरूप घरी आलेले. प्रेम, हसू, आपुलकी या सर्व गोष्टी मनात साठवत आम्ही पोयनाडला पोचलो सुद्धा. हा प्रवास जरी संपला असला तरी आठवणी मात्र कायम लक्षात राहणार. तर कसा वाटला आमचा हा आजचा प्रवास? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.